हा भाऊ काय म्हणले? Moderator helps everyone feel safe.
ए, माती का उधळ आहे?
लय भारी तू भारी. आसवी शिवाई काढले हा. ओसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव, वाढली ती पेशवाई, केला मर्मी घाव. इतिहासात इतिहासात भीमा कोरेगाव केलं भीमा कोरेगाव.
करते आता.
सरक.
माझेच खेळ नको का मागे हे बघ.
अरे शिवाय त्यात बघते. मीराचा बाप नाही का ते?
हा.
मीराचा बाप तो.
कोणता? कुठं येवला ना? अनारा बाबा आहे वाटतं.
हम्म.
अनारा बाबा आहेत वाटतं. एक एक येवला आहे. मीराचा बाप कधी येवला?
उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव.
काय?
रेती होय ना माझ्या शिवायचं आता.
पर्याय करते का? कोणते आलं?
मीराचाच बाप आहे. मीराचाच बाप आहे. आई इथे हाता बघ. ते मातीच्या हात इथं लावलायच ना इकडे.
मातीचे हात.
जाते हात दिवस जाते तिकडे पाणी आहे.
चल चल, हात धु. मरण नाही नको, चल.
जय भीम, जय भीम क्रांतिकारी, जय भीम. स्वागत आहे तुमचं.
चला, सोयरे बाहेर येवला चल.
स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
रडणे असं मातीत खेळायचं कशाला मग? बस करणे.
कशा आहात आपण?
सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला.
अगं ए, तेवढ्या वरती कशाला गेलीस तू?
हा, तिला हिला दे रे खेळायला, लहान आहे.
खेळ द्या मग.
आम्ही मस्त आहे, तुम्ही कसे आहात? काय चालत झालं का चहा पाणी वगैरे? गावाकडे आलोय, कसा काय वाटतो लुक? आज उदगीर शहरामध्ये आहे.
हा आता पुण्याला.
कुठं तुला पुण्यात सोडण्याचं होतं का की मग एकटी राहिली असतीस का? हा,
ते पाय तोडून टाकायला.
उसळत्या रक्ताचा पाडीला प्रभाव,
हा कसं झालंय ते बघ, लागलास तर
पाडली ती पेशवाई केला मरमी घाव. पिल्या तू मार खातोस बघ, तुला दुसरी वेळेस आणणार बघ गावाकडं मी. हा ते सक्षम बघ आहे का इथं काही आवाज करलाय का?
त्याला खाली ठेव. त्याला बंद केलं.
ते कोण आहे ना?
मामीच्या वडील होत.
मला थोडं फ्रेश व्हायचं अजून.
मग चला मग तिथं बाथरूम मध्ये. इथं कुठं आहे?
थांब की हे निकेत रे देखी
निकेत कवा येते की आता?
त्यांना आला की लगेच दोन मिनिटात फ्रेश झालं की लगेच जायचं.
हम्म.
कुठं आहे?
पिल्या
निको मामा कुठं आहे की कोण्या गाडीवर आहे की?
नमा ह्या पोरला लय लय खोडीपणा आहे, तू मजा आहे.
तू काळू खाली जा, चल खाली. ए इथे सामरा तू जा ना.
पिल्या आता टाइम आहे खेळायचा,
तो खैरे धारेला चल तोंडात
अंधार पडला की नाही?
खाली
हम्म, चला मग खाली. हम्म. हा चला. तिथं नळ आहे का? नळाखाली धुवायचं हात तिथं. त्या आरशापाशी नाही का नळ?
थांब, कुठं
हम्म. तिथं वाटत नाही.
कोण कुठं जाणार आहे? कोण कुठं जाणार आहे कुठं?
तर
ना थोडं धर की असं असं धर, तिकडून धर,
कुठं धरू? हम्म.
पण बघ. हा
चालतंय का नाही किती?
बसला बेस नाही जरा.
संजय गांधी चालू लागते इथं.
इथे कसं काय?
सरक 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 परी सरक. आता हे उघडच राहिले. सरक.
आता गप चालू झालं.
चार्जिंग चालू झाली आता.
हा तर कुठे नेऊ?
तर इथं कुठं पाणी आहे डोळ्याला?
आज है तुम्हारे
नको तसलं पाणी हात लावू नको. राधे खाली गेला अजून.
कुछ भी नहीं है. चार्जिंग आता ठेवलीस का तू?
ठेवले की त्या पिशवीत.
ऐसे तुम घबराए तो आसम दिल का साथ न छोड़ा.
उदगीर बी लय दूर आहे, हे बी लय दूर आहे, ते बी दूर आहे.
ऐसे तुम घबराए तो
असं गाडीनं जावं लागते सारखे.
मला जाऊ
गाडी
आसम दिल का.
पुण्याला.
जाऊ.
जा तू एकटीच जा, आम्ही येणार, आम्ही कोणी बी येणार. तू एकटी जातोस का? पैसे देऊ का तुला? हा हे बघ, घे पैसे दा धर. हम्म लगेच घ्या बघ त्या. कोणाला बाजू.
गणू झोपला होता की रूम मध्ये? उठवा.
आता झोपायचा टाइम
तेव्हा झोपलाय त्यांना, दुपारी झोपलाय.
नाही. क्रिकेट खेळायला गेलता त्यांना.
नाही, बाळू खेळालता क्रिकेट.
ते बी पोरग तिकडेच होते की मग दोघे भाऊ ते दोन्ही सेमच दिसल्यात बाबा.
कधी ते सोन्या होता. हम्म.
कोण आहे कोणता?
ते तुमच्यासोबत खेळायला.
कोणाचा?
या वाऱ्याने मावळणारी जात हे आमची नव्हे.
मामा आले वाटतं.
इथं वरी अभ्यास बिभ्यास करणं किती छान. अभ्यास म्हण
अभ्यास कसं करतात लेकर, अभ्यास करतात काय खेळत राहतात.
अभ्यास म्हण, कोणता जेवणाचा कार्यक्रम जर ठेवलं, जेवणाच्या कार्यक्रमासाठी हे धुवल्यात काय?
हम्म. सकाळी धुले नाहीत का? तरी तरी एवढे माती.
मग हे माती बीती कशी काय राहिली?
हम्म. इथे जेवायला आता खाली ते
मग पाणी लावून हे करायचं होतं की.
पाणी लावून कशाला? तेवढं धुवून काढू नका, तेवढं पाणी हे होतं.
दिलीप पवार, स्वागत आहे तुमचं.
खाली का जाऊ?
चल की, पप्पा जाऊ देना गेलात खाली.
मग चल म्हणलो की.
पप्पाच येना गेला पण.
मग उद्यापर्यंत इथं राहू दोन वेळेस.
हो.
मग असं थंडी राहतात.
हम्म.
काळू जाऊ नको खेळायला.
हम्म. हम्म.
आणि पक्षी माणसं हाय म्हणलं तर सोबत खेळ म्हणून.
हम्म. हम्म.